तुम्हाला खरंच सुंदर दिसायचं आहे का? मेकअप, कॉस्टली कपडे आणि ज्वेलरी यापेक्षाही सुंदर एक असतो ॲटिट्यूड आणि एक असतो ऑरा. आज मी तुम्हाला अशा काही सवयी सांगणार आहे ज्या तुम्हाला फक्त सुंदरच नाही तर क्लासी, एलिगंट आणि पॉवरफुल वुमन बनवतील. नमस्कार सुंदर स्त्रियांनो, मी आहे शीतल आणि आपले स्वागत आहे Organise with shital या चॅनलवर, जिथे आपण फक्त आपलं घरच नाही तर आपलं मन, आपल्या सवयी, आपलं आयुष्य आणि आपला आत्मविश्वास ऑर्गनाईज करायला शिकत आहोत. आजचा विषय खूप स्पेशल आहे, कारण आज मी तुम्हाला काही अशा सवयी सांगणार आहे ज्या तुम्हाला बाहेरून नाही तर आतून सुंदर बनवतील. सवय नंबर 1, स्वतःशी प्रेमानं बोला. सुंदर स्त्री म्हणजे ती नाही जी आरशात सुंदर दिसते, तर सुंदर स्त्री म्हणजे ती स्त्री जी स्वतःशी प्रेमाने बोलते. जर तुम्ही रोज स्वतःला म्हणत असाल की मला काही येत नाही, मी कमी आहे, माझ्यात ही कमी आहे, मला ते येत नाही, तर तुम्ही स्वतःला आतून कुरूप करत आहात. आजपासून एक नवीन वाक्य स्वतःशी बोलायची सवय लावा की मी प्रिशियस आहे. कारण या सवयीमध्ये आपल्याला आपला सेल्फ टॉक पॉझिटिव्ह करायचा आहे, म्हणजे आपण आपल्याशी सकारात्मक गोष्टी बोलायच्या आहेत आणि आपल्यामध्ये सुधारणा करायची आहे. सवय नंबर 2, शांतपणे बोलणे, म्हणजेच soft and calm nature. Classy स्त्रिया शांतपणे आणि आत्मविश्वासाने बोलतात आणि लोकही त्यांचं ऐकतात. शांतपणे, शालीनतेने बोलणं ही एक अशी सवय आहे जी तुम्हाला एलिगन्स देते. सवय नंबर 3 म्हणजे स्वच्छता, म्हणजेच क्लास किंवा क्लासी असणे. घर असो, कपडे असोत किंवा आपलं मन, स्वच्छता ही महत्त्वाचीच आहे. अस्ताव्यस्त असणारी स्त्री ही कधीही क्लासी वाटत नाही आणि आतून स्वच्छ असणारी स्त्री, मनाने स्वच्छ असणारी स्त्री ही कधीही साधी वाटत नाही, ती क्लासीच दिसते. म्हणूनच स्वतःला नीट ठेवा, तुमचं बोलणं नीट ठेवा आणि तुमचं मनही नीट ठेवा. सवय नंबर 4, कमी बोलणं, योग्य बोलणं. एलिगंट स्त्रिया ह्या जास्त बोलत नाहीत, सारखी बडबड करत राहत नाहीत, त्या कमी बोलतात शक्यतो, परंतु जेव्हा त्या बोलतात तेव्हा लोक लक्षपूर्वक त्यांचं बोलणं ऐकतात. प्रत्येकच ठिकाणी आपलं मत मांडणं, प्रत्येक विषयात किंवा भांडणामध्ये उतरणं हे गरजेचे नसते, त्याने तुमचा रिस्पेक्ट कमी होतो. सवय नंबर 5, तुलना सोडा, स्टॉप कम्पेअरिंग. म्हणजे तिच्याकडे हे आहे, माझ्याकडे नाही, तिच्याकडे ही कार आहे, माझ्याकडे नाही, किंवा इतरही गोष्टी. ही तुलना तुम्हाला खराब बनवते. म्हणून स्वतःला आहे तसं स्वीकारा आणि सुंदर बनवा. सवय नंबर 6, Daily self care. Classy स्त्रिया ह्या प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी सगळ्यांसाठी अवेलेबल राहत नाहीत. म्हणजे त्या सगळ्यांसाठी करतात, परंतु सगळ्यांसाठी करतात, सगळ्यांना वेळ देतात, परंतु थोडा वेळ ह्या त्या स्वतःसाठीही राखून ठेवत असतात नेहमीच. मग या राखून ठेवलेल्या वेळात काय करतात, तर त्यामध्ये तुम्ही सेल्फ केअर करू शकता, स्वतःसाठी वेळ देऊ शकता, थोडंसं चालणं, रीडिंग, वाचन करणं असेल किंवा तुमच्या आवडीच्या गोष्टी तुम्ही करू शकता. स्वतःच्या प्रगतीसाठी जे शक्य असेल त्या गोष्टींवर भर द्या. सवय नंबर 7, रिस्पेक्ट एव्हरीवेअर, म्हणजे सर्वांशी आदराने बोलणे, वागणे. तुमची खरी ओळख, तुम्ही खऱ्या कशा आहात हे केव्हा समजते माहिती आहे? जेव्हा अशी लोकं ज्यांच्याकडून तुम्हाला डायरेक्ट काही फायदा नाही किंवा कमी असतात, अशा लोकांशी अदबीने वागत आहात, नम्रपणे वागत आहात, यावरून तुमची खरी ओळख कळते. कारण ज्यांच्याकडून आपल्याला फायदा होणार असतो, अरे पैशाने जास्त असणारे, श्रीमंत असणारे लोक, पदाने मोठे असणारे लोक, अशा लोकांशी तर सर्वच जण आदराने प्रेमाने वागतात. परंतु जे काही लोक अशा ठिकाणी पोहोचलेले नसतात, म्हणजे पैशाने कमी असतात, पदाने कमी असतात, जसं की आपल्या बिल्डिंगचे वॉचमन असतील, आपल्या घरात कामाला येणारी मावशी असेल किंवा शाळेतील पिऊन वगैरे, किंवा आपण भाजीला जातो तेव्हा तिथे भेटणाऱ्या आपल्या मावशी किंवा दादा असतील, अशा लोकांशी जर तुम्ही प्रेमाने, आदबीने, नम्रतेने वागत असाल तर तुमची पर्सनॅलिटी ही खुलून येते. तिथे तुमचा रिअल क्लास दिसतो. कारण मी बऱ्याच बायका अशा पाहिलेल्या आहेत, जे काही असे वॉचमन असतील किंवा आपल्या घरात कामाला येणाऱ्या मावशी असतील, अशा लोकांशी अगदी खराब पद्धतीने वागत असतात. तर असे नाही करायला पाहिजे, कारण भलेही पैशाने ते आपल्यापेक्षा कमी असतील, परंतु माणूस म्हणून एक जो रिस्पेक्ट द्यायला हवा तो तर आपण सर्वांना सारखाच द्यायला हवा. मग तिथे त्याचा क्लास किंवा त्याचं पद, त्याचा पैसा या कोणत्याही गोष्टीमध्ये येता कामा नये. त्यांचा रंग, त्यांचं बोलणं किंवा त्यांचे कपडे यावरून फक्त त्यांना जज करायचं नसतं. कारण प्रत्येक माणसाचं बॅकग्राऊंड, त्यांची परिस्थिती, त्यांना आयुष्यात आलेली संकटं किंवा इतर काही गोष्टी, हे सर्व काही वेगळं असतं आणि त्यानुसारच प्रत्येक माणूस आपापल्या आयुष्यामध्ये घडत असतो. म्हणून सर्वांनीच, पुरुष असो किंवा स्त्री असो, सर्वांनीच प्रत्येकाने प्रत्येक माणसाशी हे नम्रतेनेच वागायला हवे. सवय नंबर 8 म्हणजे बाउंड्रीज सेट करणे, म्हणजेच नाही म्हणायला शिकणे. एलिगंट स्त्रिया ह्या सर्व ठिकाणी सर्वांनाच हो म्हणत नाहीत, प्रत्येक गोष्टीसाठी हो म्हणत नाहीत, तर काही ठिकाणी किंवा जिथे गरज आहे तिथे त्या नाही म्हणतात. हद्द ठेवणे म्हणजे उद्धटपणा नाही, तर तो सेल्फ रिस्पेक्ट असतो. सवय नंबर 9, सतत शिकत राहणं, काही ना काही नवीन शिकणं. सुंदर फक्त तेच नाही जे दिसतं, सुंदर तेही असतं जे माहिती असतं, म्हणजेच ज्ञान. म्हणून नवनवीन गोष्टी शिका, नवीन विचार ऐका आणि नवीन स्त्री बना. पूर्वीपेक्षा, कालपेक्षा अधिक शिकलेली, अधिक समजदार झालेली. सवय नंबर 10, ग्रॅटिट्यूड, आभार मानण्याची सवय. याबद्दल मी माझ्या आधीच्याही व्हिडिओजमध्ये भरपूर बोललेली आहे. आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी, आनंदी राहणे आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे निसर्गाची, देवाची, ब्रह्मांडाची, म्हणजेच ग्रॅटिट्यूड. म्हणून रोज रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यावर व जमले तर दिवसभरात जेव्हा आठवण येईल तेव्हा आपण जर ग्रॅटिट्यूड व्यक्त केला तर आपण मनाने अधिक समाधानी, सुखी आणि आनंदी राहतो. या झाल्या त्या 10 सवयी ज्या आपण आपल्यामध्ये इम्प्लिमेंट केल्या, ज्या आपण आपल्या वागण्यामध्ये आणल्या तर आपलं व्यक्तिमत्व हे अधिक खुलून दिसेल. आपण फक्त बाहेरूनच नाही तर मनानेही आतूनही सुंदर होऊ. तसेच अजून काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याही जर आपण फॉलो केल्या तर आपली अजून मदत होईल. जसं की कोणतीही गोष्ट बोलताना आधी विचार करा आणि मगच ती गोष्ट बोला. तसेच स्वतःला बदला, स्वतःमध्ये चेंजेस करा, चांगले बदल घडवा, दुसऱ्याला बदलायला जाऊ नका आणि स्वतःचा वेळ वाया घालवू नका. लक्षपूर्वक ऐकायला शिका, गुड लिस्नर बना, कारण जी व्यक्ती आपलं ऐकून घेते अशी व्यक्ती सर्वांनाच आवडते. कोणत्याही व्यक्तीबद्दल त्याच्यामागे त्याचे गाऱ्हाणे सांगू नका. छोट्या छोट्या गोष्टींवर ओव्हर रिॲक्ट होण्याचे टाळा. कशाचाही गर्व करू नये, मग तो पैसा असो, सौंदर्य असो किंवा इतर काही. दुसऱ्यांच्या मॅटरमध्ये विनाकारण लक्ष घालणे सोडून द्यायला हवे. लोकांच्या चांगल्या गोष्टींसाठी त्यांना ॲप्रिशिएट करायला हवं, त्यांचं कौतुक करायला हवं. स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा, त्याने जास्त फायदा होतो. तर या होत्या त्या काही छोट्या छोट्या सवयी ज्या जर आपण आपल्या रोजच्या आयुष्यात अंमलात आणल्या तर आपण एक सुंदर, क्लासी आणि एलिगंट स्त्री नक्कीच बनू. लक्षात ठेवा, तुमचं सौंदर्य हे तुमच्या फेसवर नाही तर तुमच्या सवयींमध्ये आहे, तुमच्या वागण्या बोलण्यात आहे, तुमच्या आत्मविश्वासात आहे, तुमच्या सहनशीलतेत आहे. आणि जेव्हा एक स्त्री ही आतून सुटसुटीत होते ना, म्हणजे आतून व्यवस्थित ऑर्गनाईज होते ना, तेव्हा ती नक्कीच सुंदर, क्लासी, एलिगंट दिसते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि ज्या स्त्रिया स्वतःला कमी समजतात अशा स्त्रियांना शेअर करा. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.